Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे G N M third year G N M third इयरचा question, जो की पंधरा मार्क्सचा क्वेश्चन किंवा पाच मार्क्सचा क्वेश्चन याच्यामध्ये सुद्धा पडू शकतो. तर हा क्वेश्चन आहे हायपोथिस. तर हायपोथिस त्याचे काय गृहितके, कृत्य, परिकल्पना व गृहितके. तर हा क्वेश्चन आहे Nursing Research and Nursing Statistic Nursing Education G N M third इयरचा question. तर याची डेफिनेशन ही दोन मार्क्ससाठी शंभर टक्के येते पेपरमध्ये, म्हणजे येतेच. तर सुरू करूया व्हिडिओला. तर हायपोथेसिस म्हणजे काय, तर इंट्रोडक्शनमध्ये बघूया. सर्वात प्रथम प्रस्तावना, इंट्रोडक्शन. वैज्ञानिक संशोधनातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजेच गृहीतके किंवा कृत्य म्हणजेच हायपोथिस होय. आता वैज्ञानिक संशोधनातील, आता वैज्ञानिक संशोधन संशोधन म्हणजेच या पुस्तकाचा मोस जो महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच खालचा त्याला असा पाया असे म्हणतात, म्हणजेच संशोधन, याला रिसर्च असे सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. तर एक अत्यंत महत्त्वपूर्ण काय आहे टप्पा आहे, म्हणजेच गृहीतके किंवा कृत्य किंवा हायपोथिस होय. तर संशोधन समस्येचे निर्धारण केलेले तर समस्येच्या संदर्भात काही अनुमान किंवा संभाव्य उत्तर उत्तरे काढली जातात. तर समस्येचे समजा निवारण केले तर काय होते, तर त्या समस्येच्या संदर्भात काही अनुमान किंवा संभाव्य उत्तरे संभाव्य जे उत्तरे असतात ते काढले जातात व संशोधनकर्त्याला संशोधनकर्त्याला असलेले जे प्राथमिक ज्ञान व पूर्व साहित्याचा जो आढावा आहे, म्हणजे जो संशोधन आहे त्या संशोधनकर्त्याला काय करावे तर प्राथमिक ज्ञान आणि पूर्व साहित्याचा आढावा घेणे आवश्यक आहे व त्या अनुभव या आधारावर संशोधन समस्येचा विविध पैलूंचा एक संबंधात त्याच्यामध्ये काय होते, एक संबंधात एक समन्वय, अनुमान व प्रिडिक्शन काढले जाते आणि हे अनुमान विधानाच्या स्वरूपात मांडले जाते. या स्वभावामुळे, उत्तरामुळे, अनुमानामुळे संशोधनकर्त्याला आपले लक्ष काही निश्चित व आवश्यक वस्तुस्थितीवर, फॅक्ट्स केंद्रित करतो. त्यामुळे संशोधनाला एक दिशा प्राप्त होते व संशोधनकर्ता इतर इतरत्र भट संशोधनकर्ता जो असतो तो इतरत्र भटकत नाही. यास गृहीतके किंवा कृतके कृत्य सॉरी गृहीतके आणि परिकल्पना, हायपोथेसिस असे म्हणतात.
त्याची डेफिनेशन. आता डेफिनेशनमध्ये काय म्हटलं जाते हायपोथिसिसला? एक संशोध संशोधकाने मांडलेले एक तात्पुरते, आता संशोधनाने जो संशोधन करत आहे तो म्हणजे त्या संशोधकाने मांडलेले एक तात्पुरते औपचारिक विभा विधान आणि निष्कर्षाचा अंदाज आहे. आता एक मांडलेले एक तात्पुरते विधान, उदाहरणार्थ औपचारिक विधान आहे, त्याचा निष्कर्ष काढून आणि त्या अंदाजावरून तो संशोधन अनुमान व पुराव्यांची संख्याशास्त्रीय पद्धतीने सिद्ध करावयाचे आहे, अशी याची डेफिनेशन होती. तर काही याच्या साधनाच्या व्याख्या आहेत. तर हायपोथिसिसच्या काही जे साधने आहेत त्या साधण्याच्या थोडक्यात व्याख्या. तर पहिली व्याख्या म्हणजेच पहिली व्याख्या जी आहे ती आहे लुडबर्गची. तर लुडबर्ग काय म्हणतो? यांच्या मते ज्याची स सत्यता अद्यापही पडताळवायची आहे. आता लुड यांच्या मते काय, तर ज्यांची सत्यता म्हणजे सध्याची अद्यापही पडताळवायची आहे अशा तात्पुरत्या निष्कर्ष जो निष्कर्षात्मक विधानाचा आहे ते त्याचं एक गृहीत कृत्य असे म्हणतात. प्रारंभिक गृहीत कृत्य ही कल्पना, अनुमान, अंदाज असू शकते. पण तर पण पुढे ती संशोधनाकृतीचा आधार बनते. पण काय होते, ते संशोधनाकृतीचा एक पुढे आधार बनतो. नेक्स्ट आहे गुडहॅट. यांच्या मते गृहीत गृहीत कृत्य हा एक प्रस्ताव म्हणजे प्रोफेशन असून त्यातील सत्यता सिद्ध करण्यासाठी प्रयोगात्मक निरीक्षण केले जाऊ शकते आणि पुढील संशोधनासाठी ते उपयुक्त ठरते. अँड नेक्स्ट डेफिनेशन म्हणजे पॉलिट व बॅक. संशोधकाने साहित्यातील सिद्धांताचा आढावा घेतल्यामुळे संशोधक निष्कर्षाचा ठोस अंदाज बांध बांधू शकतो. आता संशोधकाने काय केलं तर साहित्याचा एक सिद्धांताचा आढावा घेतल्यामुळे तो काय करू शकतो, संशोधक निष्कर्षाचा ठोस किंवा अंदाज बांधू शकतो. एफ जे मॅकिंग यांच्या मते दोन किंवा अधिक चलांच्या म्हणजे कार्यक्षम संबंधाशी परीक्षण कर दर्शवणारे योग्य विधान म्हणजेच गृहीतके कृत्य होय. आता हे वरील सर्व जे काही व्याख्या आहेत त्या व्याख्येवरून असे लक्षात येते की गृहीत कृत्य हा संशोधनाचा एक पाया असतो व त्या पायामुळे कोणत्याही संशोधनातील गृहीत गृहीत म्हणजे कृत्यांची नित्यता आवश्यकता असते. नेक्स्ट आहे गृहीत कृत्य. आता गृहीत कृत्य म्हणजे काय हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
तर गृहीत कृत्य म्हणजे जे सिद्ध करायचे किंवा नाकारायचे आहे त्यालाच गृहीत कृत्य असे म्हणतात. आणि अंदाज भविष्य ठरवून वर्तविणारे वाक्य किंवा तपासाला मार्गदर्शन व्हावे यासाठी केलेले तात्पुरते अनुमान आणि संशोधकाने सोडण्याची इच्छा असलेले प्राथमिक उत्तर. जो संशोधक आहे त्या संशोधकाने सोडलेले ते प्राथमिक उत्तर त्यालाच गृहीतके असे म्हणतात. नेक्स्ट आहे म्हणजे शास्त्रीय पद्धतीने चाचणी घेण्यासाठी सक्षम असलेले विधान. आता या गृहीतकाची काही वैशिष्ट्ये आहेत, ते वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. आता गृहीत कर कृत्यांची वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य म्हणजेच विधानात्मक मांडणी. आता विधानात्मक मांडणीमध्ये काही प्रथा प्रश्नार्थक स्वरूपात व नसून विद्यार्थ्यां विधानात्मक मांडणी असते. आता विधानात्मक मांडणीमध्ये काय होते तर प्रश्नार्थक स्वरूपाचा नसून त्याच्यामध्ये काय असते, विधानात्मक मांडणी असते. दुसरं म्हणजे अंदाजात्मक किंवा अकुलशहिराने संशोधन. आता अंदाजाने किंवा अकुलशहराने संशोधन, त्याचा एक निष्कर्षाला केलेला अंदाजात्मक म्हणजे प्रिडिक्टिव्ह विधान होते. तिसरा मुद्दा, आता दोन चलामधील जे व्हॅरिएबल्स असतात म्हणजे परस्पर संबंध त्याला असं म्हणतात. आता दोन चलामध्ये व्हॅरिएबल्स परस्पर संबंध किंवा रिलेशनशिप दर्शवणारे थोडक्यात थोडक्यात व नेमकी विधान. आता स्पेसि स्पेसिफिक अँड अशी याची चाचणी योग्य टेस्ट तात्पुरते विधान अध्यापक जी शास्त्रीय कसोटीला चाचणी घेण्यासाठी सक्षम असलेले विधान त्याला स्टेट्स असे म्हणतात. आता संकलनात्मक म्हणजे कॉन्सेप्टल शास्त्रीय पद्धतीने एक चाचणी घेण्यासाठी केलेला प्रस्ताव, वर्णन किंवा अंदाज वर्तवणारे सिद्धांत व प्रत्येकचं संशोधन यामधील जे दुवा म्हणजेच लिंक्स लिंक्स एक अंदाज किंवा संशोधन निष्कर्षाचे भविष्य वर्तमानारे वाक्य ज्यामध्ये तात्पुरते किंवा रोग रोगनिदान हे सर्व चाचण्या घेऊन खरे ठरल्यानंतर अंतिम जो रोगनिदान आहे ते केले जाते. आता अंतिम जो रोगनिदान आहे त्याच्यामध्ये ते केले जाते म्हणून असे विधान किंवा ज्याची चाचणी असते जी चाचणी म्हणजे अतिपडताळणी पात्र राहील त्यालाच काय म्हणतात, अतिपडताळणी पात्र त्याला राहतील. दुसरं म्हणजेच गृहीतके म्हणजेच एक आशा. आता गृहीतके म्हणजेच काय तर एक आशा आणि आशेच्या प्रकारचे जे विधान आहे जे जे की म्हणजे सिद्ध त्याला प्रूफ झाल्यास प्रूफ झाल्यानंतर स्वीकारलेले ॲक्सेप्ट म्हणजे ॲक्सेप्ट करणारे स्वीकारल्यानंतर जे करणे किंवा अत्य अथवा किंवा सिद्ध न झालेले नाकारणे त्यालाच रिजेक्ट असे म्हणतात. अशा प्रकारे संशोधन अशा संशोधनाचे जे काही गृहीतके.
आता तुम्ही अशा प्रकारे सुद्धा वैशिष्ट्य लिहू शकता किंवा याचा एक चांगल्या प्रकारे असा चार्ट बनवूनसुद्धा जे अशा प्रकारे सुद्धा किंवा याला चौकटीतसुद्धा लिहू शकता. जसे की गृहीत गृहीत कृत्यांची वैशिष्ट्ये आहेत, तर वैशिष्ट्यांचे एक चांगल्या प्रकारचं एक मुद्देसूद किंवा त्याचा एक टेबलसुद्धा बनवू शकता आणि त्या टेबलमध्ये प्रत्येकी एक जर तुम्ही कन चांगल्या प्रकारे जर लिहिले, एक्सप्लेन न केलेलं तरी तुम्हाला या या मुद्द्याचे सुद्धा तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटतात. तर अशा अशा पद्धतीने लिहूनसुद्धा किंवा एक चार्ट बनवूनसुद्धा लिहू शकता. तर तुम्हाला जसं सोप्या पद्धतीने वाटेल तसे तुम्ही पेपरमध्ये ते लिहावे. त्याच्यानंतर आहे गृहीत कृत्यांचे जे हेतू आहेत, म्हणजेच ते हेतू. गृहीत कृत्यामुळे संशोधकाचे आपले ध्येय व उद्देश स्पष्ट होतात. आता गृहीत कृत्यामुळे काय होते, ते जो संशोधक आहे त्या संशोधकाचे ध्येय व उद्देश स्पष्ट होतात, ज्यामुळे संशोधनशास्त्रासाठी नमुना निवड व एकूण संशोधन प्रक्रियेला दिशा मिळते. ते दिशा मिळाल्यानंतर संबंधित व असंबंधित तथ्य म्हणजे फॅक्ट्स स्पष्ट होतात. आता ते तथ्य मिळाल्यानंतर काय होतात, जे संबंधित आहेत आणि असंबंधित आहेत ते फॅक्ट्स म्हणजे तथ्य ते स्पष्ट होतात. आणि हे स्पष्ट झाल्यानंतर योग्य संशोधन आराखडा सुचवतो. आणि हे स्पष्ट झाल्यानंतर काय होते, तर आपल्याला कोणत्या पद्धतीने म्हणजे संशोधन करायचं याचा आरा आराखडा सुचते. त्याच्यानंतर निष्कर्ष. निष्कर्ष सारांश, त्यालाच निष्कर्षाला सारांश लिहिण्यात चौकट तयार होते. संशोधनाची एक नेमकी मर्यादा स्पष्ट होते. आता संशोधनाची नेमकी मर्यादा काय, ती मर्यादा स्पष्ट होते. दोन चलामध्ये व्हॅरिएबल्स परस्पर संबंध, रिलेशनशिप शास्त्रीय अनु अनुभवसिद्ध किंवा पडताळणी पात्र असते. आता गृहीतकामुळे जे संशोधन असते तो संशोधनाचा आराखडा नमून नमुना किंवा गोळा करण्याची जी पद्धत आहे ती पद्धती किंवा प्रक्रिया, अनुमान कसे काढले जाते हे ठरते. या सर्व गोष्टी हे कशामुळे होतात, तर संशोधकामुळे. तर गृहीतकामुळे संशोधन समस्येच्या स्वरूपात सॉरी सॉरी रूपांतर वर्णनात्मक अपेक्षित उत्तरामध्ये करणे शक्य होते. तर गृहीतकामुळे काय होते, तर संशोधन समस्येचे जे रूपांतर आहे ते रूपांतर वर्णनात्मक अपेक्षित उत्तरामध्ये करणे शक्य होते. तर गृहीतकेचे महत्त्व, importance of hypothesis in research. तुम्हाला जर याचे काही हँडरायटिंग नोट्स म्हणजे शॉर्टमध्ये नोट्स हवे असतील तर कमेंट करा आणि सांगा तुम्हाला जर याचे नोट्स हवे असतील तर, कारण की पेपर जे क पुस्तकी भाषा आहे ती खूप अवघड असते आणि नोट्स आपण जे काढतो ते शॉर्ट्समध्ये आपण नोट्स लिहित असतो आणि ते शॉर्ट नोट्स काढलेले आपलं ते लगेच लक्षात येते. त्याच्यामुळे कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक शेअर करत जावा. आणि जर खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवरचे जे जे व्हिडिओ मी टाकते तेच तुम्हाला युजफुल वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरत विसरू नका. तर गृहीतकाचे महत्त्व. तर पहिलं महत्त्व आहे, गृहीतके हे संशोधनाची एक दिशा निर्धारित करते, डायरेक्शन ऑफ रिसर्च. तर गृहीतके गृहीतकृत्य नसेल तर ना नावडी नसल्यामुळे नावासारखी एक अवस्था आहे जी संशोधनकर्त्यांची होईल. आणि थोडक्यात थोडक्यात म्हणजे संशोधनाला योग्य दिशा मार्गदर्शन मिळते, संशोधनाच्या विशिष्ट दिशेने वाटचाल करता येते किंवा गृहीतकांचे परीक्षण करण्यासाठी कोणत्या प्रकारची माहिती, तथ्य संकलन, तथ्य विलेक्षण कर कसे करावे याबाबत मार्गदर्शन मिळते. तर याचं महत्त्व काय? सर्वप्रथम जे गृहीत कृत्य आहे ते जर नसेल तर काय होते, एक नावाडी नसलेले नावेसारखी अथवा एक संशोधनकर्त्याची जी मदत होते ते थोडक्यात त्या ठिकाणी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे याचं हे फार महत्त्व आहे. दुसरं म्हणजे संशोधनामुळे निश्चितता प्राप्त होते. Benefits to the research. तर आपल्याला नेमके काय करायचे, तर एक संशोधनकर्ता जो असतो त्याला नेमकं काय करायचे ते ठरवते. हे जर जाणले गेल्यामुळे संशोधक कार्य मर्यादित होते. एकाच पैलूवर लक्ष केंद्रित केल्यामुळे नियोजनबद्ध, समी सीमाबद्ध, एक साचेबद्ध संशोधन होते. आता एकाच गोष्टी जर समजा निरीक्षण केलं, जर संशोधनाचे जर या या शब्दाचे जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात लगेच येते की संशोधन म्हणजे कशाला म्हणतात, नेमकं संशोधन कोणत्या गोष्टीचं करता येते. हे सर्व एकाच गोष्टीला जर के लक्ष केंद्रित केल्याबद्दल म्हणजे नियोजनबद्ध, सीमाबद्ध, एक साचे सध्या संशोधन त्याला असे होते. दुसरं म्हणजे अचूकता व वास्तविकता साधली जाते. संशोधनाचे क्षेत्र मर्यादित असेल तरच अनु अचूकता व वास्तिक वास्तविकता सांभाळली जाते. गृहीतके कृत्य संशोधनाच्या उद्दिष्टांना स्पष्ट करते आणि गृहीतके आणि संशोधनाचे जे उद्दिष्ट आहेत ते स्पष्ट करता येते. दुसरं म्हणजे माहितीची संकलनासाठी म्हणजेच डाटा कलेक्शनसाठी ते सहाय्यक ठरते. संशोधनाविषयी उद्दिष्टां उद्दिष्टानुसार संबंधित जे तथ्य आहेत ते तथ्य माहिती गोळा केली जातात आणि ते माहिती गोळा केल्यानंतर त्यामुळे अनावश्यक जे तथ्य आहेत म्हणजेच माहिती सलक्ष संकलना म्हणजे डाटा कलेक्शन तो बनतो.
दुसरं म्हणजे तर्कसंगत निष्कर्षास. आता गृहीतकांची निर्मिती काळजीपूर्वक केली जात केली तर उपयुक्त व तर्कसंगत निष्कर्ष काढण्यास विशेष सहाय्यक ठरते. त्याच्यानंतर आहे एक सिद्धांताची निर्मिती त्या ठिकाणी होते. तर पुराव्यांच्यासाठी म्हणजेच एव्हिडन्ससाठी काय क होते त्या ठिकाणी एक आधारावर गृहीतकांचे परीक्षण केल्यामुळे ते खरे किंवा खरे किंवा खरे ठरले तर काय केले जाते, ते स्वीकारले जाते आणि स्वीकारले गेल्यानंतर त्याचा सिद्धांत नियम निर्मितीस मदत होते. दुसरं म्हणजे श्रम श्रम वेळ व पैसा याची बचत होते. Save money, time and English. म्हणजे जे काही अनावश्यक भटक भरकटणे आहे ते टाळले जाते व त्या ठिकाणी जे आवश्यक माहिती आहे ते माहितीचे संकलन केल्यामुळे वेळेचा अपव्यय होत नाही किंवा तो वेळ टाळता येतो आणि पैसा, श्रम याची बचत होते. दुसरं म्हणजेच गृहीतकांचे जे काही स्रोत आहेत, गृहीतकासाठी स्रोत. आता पहिला स्रोत म्हणजे परिचर्येतील प्राथमिक सिद्धांत. आता त्याच्यामध्ये आपण बघितलं उदाहरणार्थ नाईट नाईटिंगल स्वच्छ पर्यावरणाचा जंतुस्रोत कमी होतो. आणि दुस दुसरं म्हणजे वैयक्तिक व प्रत्यक्ष अनुभव, आपला स्वतःचा आणि प्रत्यक्ष ड डोळ्यासमोर पाहिलेला एक अनुभव. बिछाण्यात खिळून असलेल्या रुग्णांची दर दोन तासांनी स्थिती बदलण्यास श शय्यावरण टाळता येतो. आणि अभ्यासपूर्ण शैक्षणिक लेख, संशोधनाचे अभ अनुभवज्ञ लेखी त्यांनी केलेले जे संश संशोधन आहे त्याच्या पद्धतीचे एक निष्कर्ष, पूर्वीचा जो संशोधन आणि गृहीतकांचे प्रकार. आता गृहीतकाचे प्रकार किती आहेत? तर पहिला म्हणजे साधे गृहीतके, जटिल गृहीतके, संशोधनात्मक गृहीतके, कारण व परिणाम संबंध गृहीतके, कारणीमांसा गृहीतके, निदर्शनक व अदर्शनाशक गृहीतके. तर अशा प्रकारचे याचे शून्य आणि निरर्थक किंवा फोल गृहीतके असे या प्रकारचे त्याचे सात गृहीतकाचे सात प्रकार या ठिकाणी पडतात. आणि याच्यानंतर गृहीतकांचे जे प्रकार आहेत त्याच्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन करणार आहे मी. तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील जे एन एमचे त्यांनासुद्धा हँडरायटिंग किंवा नो आपले क्लास अटेंड करायला सांगा किंवा आपले क्लास चे नोट्स त्यांना शेअर करत जावा.
तर हायपोथिस आपल्या या ठिकाणी त्याच्यामध्ये आपण त्याचे महत्त्व इंट्रोडक्शनमध्ये बघितलं, हायपोथिस कशाला म्हणतात, त्याच्यानंतर हायपोथिसची डेफिनेशन, डेफिनेशन झाल्यानंतर त्याची गृहीतके म्हणजेच काय, त्याची वैशिष्ट्ये, वैशिष्ट्ये संपल्यानंतर आपण त्याचे बघितले महत्त्व, महत्त्व झाल्यानंतर त्याचे स्रोत व प्रकार. इथपर्यंत आपला हा व्हिडिओ चॅप्टर पूर्ण झालेला आहे. म्हणजेच हायपोथिसचा जो क्वेश्चन आहे आपला तो क्वेश्चन पंधरा मार्कचा आपला या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आणि इथं गृहीतकाचे जे प्रकार आहे याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.